बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे तत्व ते परमतत्वांचा प्रवास, आयु आणि वायूचा संबंध, विज्ञानाच्या मर्यादा आणि धर्तीवरील परिवर्तन. या सेरीजमधील भाग चार आज आपण पाहणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे परमतत्वांची दुनिया आल्यावर काय होईल. आता अनंतभाई बापूजींना परमशांती म्हणत अभिवादन करतात आणि प्रश्न विचारतात की ही परमतत्वांची दुनिया जर इथेच आली तर इथला मनुष्य पण सुखी होईल ना? बापूजी यावर म्हणतात, परमशांती, जर परमतत्व इथे धर्तीवर उतरली तर धरती परमतत्वांची आणि वायुमंडळ परमतत्वांचे होऊन जाईल. हा मृत्यूलोक अमरलोक होऊन जाईल. सर्व दुनिया परमतत्वांची होऊन जाईल. परमतत्वांचा एक थेंब जरी इथे धर्तीवर उतरला तर सर्व धरती परमतत्वांची होऊन जाईल. परमतत्वांचा एक थेंब जर उतरला तर धरतीसकट सर्व काही डायल्यूट होऊन जाईल. कारण म्हणतात ना की ॲटमपासून ऑरा तयार होतो. यावर अनंत भैया म्हणतात की बापूजी, या सर्वांनीच परिवर्तन होऊन गेले पाहिजे ना, विनाशाची गरजच काय आहे? थोडक्यात परिवर्तन झाले पाहिजे ना. हे सर्व ऑलमायटी ऑथॉरिटीज करणार आहेत, हे काही कुणा साधारण मनुष्याचे काम नाही. ऑलमायटी ऑथॉरिटी गुप्त वेशामध्ये हे सर्व काम करत आहेत ना. गुप्त वेशात कयामतच्या दिवशी खुदा ताला नूर स्वरूपात येऊन काम करत आहेत, पण कुणीच त्याला जाणू शकत नाही. आता अनंतभाई म्हणतात, तर बापूजी, हिंदू धर्मात सुद्धा सांगितलंय ना की कल्की अवतार होणार आहे. बापूजी म्हणतात, कल्की अवताराला तर अजून बराच अवधी बाकी असल्याचं सांगितलंय आपल्या शास्त्रांमध्ये. तिथं वर्णन आहे की कल्की भगवान पांढऱ्या शुभ्र घोड्यावरून तलवार घेऊन दुर्जनांचा विनाश करेल. पण बापूजी म्हणतात की त्या आधीच परिवर्तन होऊन जाईल ना. कल्की अवतार तर शास्त्रांमध्ये विष्णूंचे अवतार सांगितलेले आहेत. हिंदू शास्त्रांमध्ये भगवान विष्णूंचा चोवीसावा अवतार म्हणून कल्की भगवान यांचे वर्णन आहे. आणि कल्की भगवान यांचे जयपूरमध्ये चक्क मंदिर देखील आहे. पण शास्त्रांनुसार अजून कल्की अवतार व्हायला बराच अवधी बाकी आहे. पण सर्वत्र चर्चा आहे की ते येणार आहेत. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की धरती आत्ताच्या परिस्थितीत अजून दहा वर्षांपर्यंत तरी चालेल का? आपल्या आजूबाजूला खाण्याजोगे अन्न नाही, पिण्याजोगे पाणी नाही, वायुतत्वात ऑक्सिजन नाही, तर मग धरती पुढे कशी बरं चालेल? यावर अनंतभाई विचारतात की बापूजी, पाचशे हजार वर्षांपासून तर धरती चाललीच आहे ना. बापूजी म्हणतात, इतक्या वर्षांपैकी या दहा वर्षातच नकारात्मकता आणि जनसंख्या खूप तीव्र गतीने वाढलेली आहे. या दहा वर्षात वायुमंडळातील कार्बन डायऑक्साईड पण खूपच वाढलेला आहे ना. त्यामुळेच ग्लोबल वॉर्मिंग पण तीव्र गतीने वाढत आहे आणि त्यामुळेच नैसर्गिक आपदा विपत्ती पण तीव्र गतीने वाढत आहेत. अनंतभाई म्हणतात, ही सर्व नकारात्मकता वाढल्याने मनुष्याची आयु कमी कमी होत चालली आहे. जसे आपली मागील पिढी सरासरी शंभर वर्ष जगत होती, पण आत्ताची पिढी सरासरी साठ ते सत्तर वर्ष जगते. जसजसे परिवर्तन होत आहे तसतसे तत्वांच्या दुनियेत माणसाचे आयुष्य पण कमी कमी होत आहे. बापूजी यावर उत्तरतात, आयुष्य कमी कमी होत जाण्याचा अर्थच आहे की विनाश जवळपास येऊन ठेपलाय. पूर्ण दुनिया विनाशाच्या गर्तेत ढकलली जात आहे. हा विनाश आपल्या आपणच होणार आहे. मनुष्याने स्वतःच विकासाच्या नावावर विनाश आपला करून घेतलाय ना. विकासाच्या नावावर या पुरोगाम्यांनी भूगर्भातील इतके तेल काढले, इतका कोळसा काढला, विकासाच्या नावाखाली सर्वत्र इतकी झाडांची कापाकापी केली, तसेच विकासाच्या नावावर सर्वत्र इतके वायू प्रदूषण झाले आहे, इतके जलप्रदूषण वाढलेले आहे, इतके ध्वनी प्रदूषण चालले आहे की सगळाच ताळमेळ ढासळून गेलेला आहे. अनंतभाई यावर विचारतात की एका ठिकाणी लिहिले की कलियुगाचा काळ जसजसा वाढत जाईल तसतशी आयुर्मर्यादा कमी कमी होत जाऊन ती अगदी वीस वर्षांची राहील. मनुष्य पाच सहा वर्षातच तरुण होईल आणि आठ नऊ वर्षांपर्यंत त्याचे केस सुद्धा पिकतील. बापूजी यावर म्हणतात की शास्त्रांमध्ये लिहिले की कलियुगाच्या अंतसमयी मनुष्याची आयु वीस वर्षांची असेल, पण हिंदू शास्त्रांमधील दैनंदिनी सांगतीये की कलियुग आत्ता कुठे चार हजार वर्षांचे झाले आहे. अजून कलियुगाची चार लाख अठ्ठावीस हजार वर्ष बाकी आहेत. पण आत्ताची परिस्थिती बघता ही वर्ष कशी काय जातील? ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे आणि हिंदूंचे अस्तित्व पण धोक्यात आहे. शिवाय पाचशे करोड ख्रिश्चन आणि मुसलमान पण म्हणतायत की जजमेंट डे आणि कयामतचा दिवस चालू आहे. ते म्हणतात की कयामतच्या दिवशी खुदा ताला नूर स्वरूपात सर्वत्र आत्म्यांना कबरींमधून उचलून स्वर्गलोकामध्ये घेऊन जातील, फरिश्ता रूप स्वर्गलोकामध्ये घेऊन जातील. त्यांचे म्हणणे आहे की आत्ता कयामतचा दिवस चालू आहे. कयामतचा दिवस चालू झाला त्याला पस्तीस वर्ष झाली आहेत. ख्रिश्चन आणि मुसलमान दोन्ही म्हणतायत की कयामतचा दिवस चालू आहे आणि हिंदुस्थानामध्ये मुश्किलीने साठ करोड हिंदू आहेत.
आता अनंतभाई म्हणतात की बापूजी, हिंदू धर्म ही तर एक आस्था आहे. मुख्य गोष्ट तर ही आहे की आत्मा, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शरीराने कुणीही असो, आत्म्याचा कोणताही धर्म नसतो आणि आत्मा नेहमीच परमात्म्यासोबत असणे अपेक्षित आहे. वेगवेगळ्या धर्मातील लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपले ज्ञान देतात की हे होईल ते होईल, पण त्यांचे म्हणणे हा केवळ एक आभास आहे. शिवाय बीकेमधील लोक कधीपासूनच सांगत आहेत ना की विनाश होईल, विनाश होईल, हे सर्व सांगितलंय त्याला कितीतरी वर्ष झाली आहेत. ब्रह्माकुमारीमधील ज्ञान हे केवळ एका माणसाची बिलीफ आहे आणि त्यालाच बीकेमधील आठ ते दहा लाख लोक मानतात आणि आता तर ती वाढून पन्नास लाख लोक इतकी बीकेला फॉलो करत आहेत. दुसऱ्या धर्मातील शंभर करोड लोक, दोनशे करोड लोक, पाचशे करोड लोक पण नक्की जाणत आहेत की आत्म्याची वास्तवामध्ये इच्छा काय आहे. यावर बापूजी म्हणतात की आत्ताच्या काळात आपल्याला सर्व जाती धर्मातील भेदांच्या पलीकडे जाऊन केवळ आत्म्याला पाहायचे आहे. कारण असं पहा की जाती धर्म तर शरीराला असतात, आत्मा या सर्वांच्याच पलीकडील शक्ती आहे आणि आत्म्याची इच्छा काय आहे हे आपण पाहिले पाहिजे ना. बापूजी आता परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. तसेच अनंतभाई सुद्धा व्हिडिओची सांगता करताना बापूजींना परमशांती म्हणत अभिवादन करतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. तो जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की भरपूर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे भाग्य बनवा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।